आगामी loksabha निवडणुकीच्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांनी मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. mahavikas aghadi आणि mahayuti त सुद्धा जागा वाटपीचा फॉर्म्युला ठरवला जात आहे आणि हा फॉर्म्युला ठरवत असतानाच विदर्भातील बुलढाणा या loksabha मतदारसंघावर भाजपकडून वारंवार दावा करण्यात येत आहे. तसेच Shivsena सुद्धा या मतदारसंघावरील आपला दावा सोडायला तयार नसल्याचे दिसत आहे. खरं तर शिवसेनेचा परंपरागत मतदारसंघ म्हणून बुलढाण्याकडे पाहिलं जातं, त्यामुळे Shivsena ठाकरे गटानेही या मतदारसंघावर दावा सांगितला आहे. त्यामुळे आजच्या या महासंग्राम लोकसभेचा या आमच्या सिरीजमध्ये आपण बुलढाणा loksabha मतदारसंघातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहतात mahatalks. बुलढाणा हा loksabha मतदारसंघ 1952 पासून अस्तित्वात असून या मतदारसंघामध्ये बुलढाणा जिल्ह्यामधील चिखली, बुलढाणा, सिंदखेड राजा, मेहकर, खामगाव आणि जळगाव जामोद हे 6 विधानसभा मतदारसंघ समाविष्ट करण्यात आलेले आहेत. नवव्या लोकसभेतील 1989 ते 1991 या 2 वर्षाचा काळ वगळता या मतदारसंघावर Congress आणि शिवसेनेचं वर्चस्व राहिलेलं आहे. तर 2009 पासून सलग 3 वेळा prataprao jadhav यांनी बुलढाणा loksabha मतदारसंघातून विजय मिळवला आहे. तर शिवसेनेत झालेल्या फुटीनंतर जाधव यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडत एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला आहे. 2019च्या loksabha निवडणुकीत prataprao jadhav यांनी 5,21,977 मते मिळवत राष्ट्रवादी Congress चे उमेदवार असणारे dr.rajendra shingne यांचा पराभव केला होता. माजी आरोग्यमंत्री आणि बुलढाण्याचे पालकमंत्री राहिलेल्या शिंगणे यांना त्यावेळी 3,88,609 इतकी मतं मिळाली होती. तर तिसऱ्यांदा खासदार झालेले prataprao jadhav हे गेली 5 वर्ष केंद्रीय ग्रामविकास समितीचे अध्यक्ष आहेत. परंतु यामुळे जनता त्यांच्यावर नाराज आहे, कारण ग्रामविकास समितीचे अध्यक्ष असताना जाधव यांचा जिल्ह्यात कमी आणि दिल्लीत जास्त वावर होता. खरं तर राजकारणातील एक मातब्बर नेता म्हणून जिल्हाभर prataprao jadhav यांची ओळख आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना चिखलीच्या सभेत त्यांनी प्रतापराव जाधवांच्या विरोधातील उमेदवाराचे डिपॉझिट जप्त होईल असा दावा केला होता. खरं तर या मतदारसंघात शिवसेनेची ताकद जास्त आहे, त्यामुळे ही जागा Shivsena सोडणार नसल्याची शक्यता आहे. तर कोणत्याही परिस्थितीत हा मतदारसंघ भाजपला पाहिजे आहे, त्यामुळे हा मतदारसंघ मिळवण्यासाठी भाजपकडून येथे अनेक अभियानं राबवण्यात येत आहेत. त्यामुळे Shivsena आणि भाजपमध्ये सध्या बुलढाण्यावरून जोरदार रस्सीखेच सुरू आहे. आता बघू या मतदारसंघातून इतर कोणत्या नेत्यांची नावं चर्चेत आहेत, तसेच कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत. तर सगळ्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे सिंदखेड राजा विधानसभेतून सलग 4 वेळेस आमदार राहिलेले डॉक्टर राजेंद्र भास्करराव शिंगणे यांचं. sharad pawar यांचे अत्यंत जवळचे आणि विश्वासू आमदार अशी शिंगणे यांची ओळख आहे. 2019 मध्ये prataprao jadhav यांच्या विरोधात loksabha लढवून शिंगणे यांचा पराभव झाला असला तरी त्यांची मतांची टक्केवारी ही सन्मानजनक होती. परंतु राष्ट्रवादीतील फुटीनंतर बुलढाणा लोकसभेसाठी महाविकास आघाडीकडून अनेक मातब्बर आणि नवीन नेते सुद्धा उत्सुक आहेत. त्यामुळे dr.rajendra shingne यांना उमेदवारी मिळेल की नाही हा प्रश्न अनुत्तरित आहे. तर यानंतरचं दुसरं नाव आहे ते म्हणजे शेतकरी नेते ravikant tupkar. राजू शेट्टी यांच्या स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते असणारे ravikant tupkar यांनी 2024ची loksabha निवडणूक लढवण्याचा निर्धार केला आहे.
खरं तर कोणताही राजकीय वारसा नसताना जिल्ह्याभरातील कष्टकरी वर्ग आणि शेतकऱ्यांचा पूर्ण पाठिंबा हा तुपकरांच्या साथीला दिसत आहे. त्यामुळे आक्रमक नेतृत्व अशी ओळख असणाऱ्या तुपकरांची वाढती लोकप्रियता ही विद्यमान खासदार prataprao jadhav यांच्यासाठी डोकेदुखी ठरू शकते. तर devendra fhadanvis मुख्यमंत्री असताना तुपकर हे राज्य वस्त्रोद्योग महामंडळाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. तर यानंतरचं चर्चेत असणारं तिसरं नाव आहे ते म्हणजे चिखली मतदारसंघातून आमदार असलेला श्वेता महाले. भाजपच्या वरिष्ठ नेतृत्वांना आपल्या कार्यशैलीतून महाले या प्रभावित करताना दिसत आहेत. त्यामुळे loksabha 2024 साठी त्या उत्सुक आहेत किंवा नाही असं त्यांनी कधीही बोलून दाखवलेलं नसलं तरी चिखली शहरात मात्र त्यांचा उल्लेख भावी खासदार असाच होतो. यानंतरचं चर्चेत असणारं चौथं नाव आहे ते म्हणजे विजयराज शिंदे. बुलढाणा मतदारसंघातून 3 टर्म आमदार राहिलेले माजी आमदार विजयराज शिंदे यांनी 2019 साली विधानसभेला शिवसेनेकडून तिकीट न मिळाल्यामुळे vanchit bahujan aghadi चा हात धरला होता, परंतु तिथे त्यांना विद्यमान आमदार संजय गायकवाड यांच्याकडून पराभूत व्हावं लागलं होतं. त्यानंतर विजयराज शिंदे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. तर सध्या भारतीय जनता पार्टीचे बुलढाणा जिल्हाध्यक्ष म्हणून विजयराज शिंदे हे काम पाहत आहेत. loksabha निवडणुकीच्या तोंडावर शिंदे यांच्याकडून गाव चलो अभियान हे संपूर्ण बुलढाणा जिल्ह्यात राबवण्यात येत आहे. तसेच बुलढाण्याची जागा भाजपला सोडण्याची मागणी त्यांनी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, उपमुख्यमंत्री devendra fhadanvis, प्रदेशाध्यक्ष chandrshekhar bawankule यांच्याकडे करण्यात आली आहे असंही सांगितलंय. त्यामुळे 2024च्या लोकसभेसाठी आपणच उमेदवार असू शकतो असं देखील विजयराज शिंदे यांनी जाहीर केलं आहे. त्यामुळे राजकारणातील त्यांचा अनुभव बघता भाजपकडून 2024 साठी शिंदे यांच्या नावाचाही विचार होऊ शकतो. खरं तर राजीव गांधी यांचा मृत्यू झाला तेव्हा या मतदारसंघात भाजपचा पराभव झाला होता व त्यानंतर युतीत ही जागा शिवसेनेला दिली गेली होती. त्यामुळे ही मूळ जागा भाजपचीच आहे असा दावाही भाजपकडून करण्यात आला आहे. त्यामुळे Shivsena आणि भाजपा या दोन्ही पक्षात या मतदारसंघावरून सुरू असलेली जोरदार रस्सीखेच यामुळे हा मतदारसंघ नेमका कुणाला मिळणार असा प्रश्न जिल्ह्यातील नेत्यांमध्ये रंगला आहे. अर्थात हे काही दिवसातच स्पष्ट होणार आहे, परंतु या मतदारसंघावरील दोघांच्या दाव्याने जोरदार चर्चा मात्र राजकीय वर्तुळात रंगलेली पाहायला मिळते. एकंदरीतच आपण जर या सगळ्याचा सारांश बघितला तर गेल्या 10 वर्षापासून बुलढाणा loksabha हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो, परंतु 2024 नंतर भाजप आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रियतेमुळे प्रभावी झालेला हा जिल्हा आणि जिल्ह्यातील लोक ही हळूहळू भाजपकडे वळू लागलेली आहेत. त्यामुळे बुलढाणा जिल्ह्यात RSS आणि BJPच्या कार्यकर्त्यांचा मोठा गट आहे. त्यामुळे आगामी loksabha निवडणुकीसाठी ही जागा जर भाजपला सुटली तर विजयराज शिंदे किंवा श्वेता महाले या दोघांपैकी एकाच्या गळ्यात लोकसभेच्या उमेदवारीची माळ पडू शकते. पण शेतकरी नेते ravikant tupkar यांच्या लोकप्रियतेमुळे जिल्ह्यातील राजकारण आणि राजकारणी नेते थोडे प्रभावहीन वाटतात. तर महाविकास आघाडीकडून हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या sharad pawar गटाच्या वाट्याला गेला तर पुन्हा एकदा dr.rajendra shingne यांना उमेदवारी मिळू शकते किंवा शरद पवारांकडून एखादा नवीन चेहरा दिला जाऊ शकतो.
तर Congress ला इथे मुकुल वासनिक, राहुल बोंद्रे आणि माजी आमदार दिलीप कुमार सानंदा या तीन बड्या नेत्यांना सोडलं तर फारसं मैदान राहिलेलं नाहीये. त्यामुळे आगामी loksabha निवडणुकीत या मतदारसंघाचा खासदार कोण होणार हे पाहावे लागेल. दरम्यान या मतदारसंघातून कोणत्या उमेदवाराला तिकीट मिळेल आणि कोणता उमेदवार खासदार म्हणून निवडून येईल याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमची महासंग्राम लोकसभेची ही संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा.